वृक्षांनी ऑक्सिजनच्या ऐवजी जर इंटरनेट दिलं असतं तर आपण जास्त वृक्षारोपण केलं असतं.
सर, आज आपण पिंपरीमध्ये आहात आणि वृक्षारोपणाच्या कार्यक्रमास उपस्थित आहात. प्रथमतः तुमच्या चित्रपटासाठी बहुत लाख लाख शुभेच्छा. आणि काय सांगाल, कसं वाटतंय आज एका ग्रामीण भागामधून एका वृक्ष लागवडीचा निर्णय घेण्यात येतोय तर?
धन्यवाद. सर्वप्रथम पिंपरी गावाचे आमचे मित्र नितीन भैया यांचे, गावचे सरपंच, या सर्वांचे अभिनंदन. कारण वृक्षारोपणाची आज सर्वात जास्त गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंग आपण पाहतोय, जगाचं तापमान एवढं वाढत चाललेलं आहे. हिम म्हणजे बर्फाचे पर्वत आहेत ते पण वितळत आहेत आणि समुद्राची पातळी वाढत चाललेली आहे. तापमान दरवर्षी कमीत कमी अर्धा डिग्री, 1 डिग्री वाढतं आहे. ही धोक्याची घटना आहे आणि त्यासाठी जर आपण हे जे पावलं उचलतोय वृक्षारोपणाचे, म्हणजे खरंच म्हणा वाटेल जर वृक्ष आपल्याला जगण्यासाठी ऑक्सिजन देतो आणि आपण सध्या मोबाईलचा वापर एवढा करतोय, इंटरनेट एवढं वापरतोय की जर वृक्षांनी ऑक्सिजनच्या ऐवजी जर इंटरनेट दिलं असतं तर आपण जास्त वृक्षारोपण केलं असतं. हे दुर्दैव आहे. तर त्यामुळे प्रत्येकानं जास्तीत जास्त वृक्ष लावावेत, जास्तीत जास्त वृक्ष लावावेत, कारण शेवटी ऑक्सिजन आहे तर मानव जीवन आहे आणि ऑक्सिजन नाही तर आपल्याला स्वतःलाच धोका आहे. आणि आज लावलेला वृक्ष हा आपल्या मुलांना, नातवंडांना, पतरोंडांना त्यांना सावली देणार आहे. तर त्यामुळे सर्वांनी वृक्षारोपणाचं कार्य करावं आणि याला सहकार्य करावं. धन्यवाद.